आपण आता जुन्नर न्यायालयाच्या आवारामध्ये आहोत. आज खरं तर जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनची वार्षिक निवडणूक आहे. या निवडणुकीला सामोरं जाताना खरं तर लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या निवडणुकांची प्रेक्षकांना किंवा दर्शकांना इत्थंभूत माहिती असते, परंतु वकील बार असोसिएशनची जी निवडणूक आहे या निवडणुकीबद्दल फारसं लोकांना माहीत नसतं. आज हीच निवडणूक आपण लोकांना माहीत करून देणार आहोत. माझ्यासोबत जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनचे जे सदस्य सचिन चव्हाण आहेत त्यांच्याशी आपण प्रथम चर्चा करूयात. सर, वकील बार असोसिएशनची जी निवडणूक आहे त्याबद्दल लोकांना फारसं माहिती नाही. ही निवडणूक प्रक्रिया नेमकी कशी असते?
नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन चव्हाण, जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनचा माजी उपाध्यक्ष आहे. प्रत्येक वर्षी निवडणूक प्रक्रिया ही वकिलांची पार पाडली जाते आणि यामध्ये जे जे वकील सभासद प्रत्येक वर्षी सभासद फी भरलेले असतात तेच वकील बांधव यामध्ये वोटिंगसाठी असतात आणि या प्रत्येक वर्षी चौदा ते सतरा डिसेंबरच्या दरम्यान ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाते आणि त्यांचा कालावधी जो असतो तो एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर एवढा कालावधी असतो.
साधारणतः किती सदस्य आहेत आणि किती लोकांना मतदानाचा अधिकार आहे?
आत्ता सध्या विद्यमान जे सदस्य आहेत ते दोनशे अठरा सदस्य असून त्या सर्वांनाही अधिकार आहे. ज्यांनी ज्यांनी सभासद फी भरलेली असते वार्षिक, त्यांचा एकतीस जूनपर्यंत ज्यांची सभासद फी आपण घेतो त्या दरम्यान जे जे सभासद होतात त्या सर्वांना मतदानाचा अधिकार असतो.
आपल्या जुन्नर तालुक्यात एकूण किती वकील बांधव आहेत आणि पैकी फक्त दोनशे अठरा लोकांनाच मतदानाचा अधिकार आहे का?
साधारण अडीचशेच्या वर आता मत वकिलांची बांधवांची संख्या गेलेली आहे, परंतु दोनशे अठरा बांधव हे सभासद झालेले आहेत आणि त्यांनाच फक्त जे जे सभासद वार्षिक वर्गणी भरतात त्याच व्यक्तींना फक्त स मतदानाचा अधिकार आहे.
आता आपण पाहतोय की अध्यक्षपदासाठी दोन उमेदवार आहेत, उपाध्यक्षपदासाठी देखील दोन उमेदवार आहेत. मग ही मतदान प्रक्रिया कशी असते? म्हणजे स- समान मत विभागणी असते किंवा कसं असतं नेमकी?
अध्यक्षपदासाठी एकास एक लढत आहे. उपाध्यक्षपदासाठी दोन पदसंख्या ही आहे, पैकी आता तीन उमेदवार उभे आहेत. अध्यक्षपदासाठी माजी अध्यक्ष केतन पडवळ तसेच ॲडव्होकेट शिवदासदादा तांबे यांच्यामध्ये लढत होत आहे आणि उपाध्यक्षपदासाठी तिघंजणं इच्छुक असून यापैकी दोघांना निवडून द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी दोन मतदान हे कंपल्सरी आहे. त्यासाठी आदरणीय ॲडव्होकेट अजीज खान तसेच ॲडव्होकेट निलिमा शेरकर व ॲडव्होकेट महावीर चोरडिया साहेब हे तिघंजणं उपाध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत आणि ग्रंथपाल पदासाठी दोघं प्रक ॲडव्होकेट प्रकाश रोकडे तसेच ॲडव्होकेट गणेश अल्हाट साहेब हे दोघंजणं उमेदवार म्हणून उभे आहेत.
आता खरं तर जर आपण पाहिलं लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुकांमध्ये निवडणूक म्हटलं की प्रलोभनं आली किंवा इतर खानावळी आल्या, तुमच्याकडे तसं काय असतं का?
नाही, वकील हे तसं कोणत्याही प्रकारचे पार्ट्या किंवा इतर कोणत्या प्रलोभनांना बळी पडत नाहीत. सुज्ञ मतदार आहे, त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे तर अशा कुठल्याही गोष्टी आजपर्यंत घडलेल्या नाही. यापूर्वी सहा ते सात वर्षापूर्वी आता ही लोकशाहीच्या मार्गाने निवडणूक होते. पूर्वी आमच्याकडं सिनियरिटीप्रमाणे अध्यक्षांची नियुक्ती होत होती, परंतु काला कालांतराने वकिलांची बार सदस्य वाढली आणि सभासद संख्या वाढल्यानंतर मग सर्व वकील बांधवांनी निर्णय घेतला की महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. यामुळं आपल्याकडं ही प्रक्रिया राबवली जाते आणि त्यामध्ये निवडणूक लोकशाही मार्गाने होते.
साधारणतः निवडणूक प्रक्रिया ही किती वाजेपासून किती वाजेपर्यंत होईल आणि निकाल किती वाजेपर्यंत येणं अपेक्षा अपेक्षित आहे आणि निकालाची प्रक्रिया ही कशी असते, बॅलेटवर असते की ई व्ही एमवर असते?
आमच्याकडं जी निवडणूक प्रक्रिया आहे ती संपूर्णतः बॅलेट पेपरवर असते ती, कारण कमी मतदारसंख्या आहे आणि मतदानाचा जो कालावधी आहे हा अकरा ते चार या दरम्यान आहे आणि साधारणतः पाच नंतर मतदान प्रक्रिया, मोजणी प्रक्रिया चालू होऊन सहा ते साडेसहा वाजेपर्यंत हा निकाल आपल्या हाती येईल.
खरं तर वकील बार असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत किंवा यापूर्वी जे अध्यक्ष झालेले आहेत, कोणती कामं झालेली आहेत, कोणती कामं पेंडिंग राहिलेली आहेत?
सर्वात महत्त्वाची जी आमची मुख्य मागणी होती ती म्हणजे इमारतीची होती. दीर्घकालीन प्र प्रलंबित असलेला प्रश्न हा आमचा निकालीला निघालेला आहे. परंतु यासोबतच पुण्यासारख्या ठिकाणी, खेडसारख्या ठिकाणी पक्षकारांना असेल, वकील बांधवांना असेल, हा दूरवरचा प्रवास करावा लागत होता. वकिलांना या ठिकाणी पाहणं, प्रवास करणं या सर्व गोष्टी बाबी सहज शक्य होत नव्हत्या. त्यामुळं आमची अधिकची जी मागणी आहे, खरं तर सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन आणि अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश ही मागणी आमची मान्य झालेली आहे आणि मान्य होऊन तो तसा प्रस्ताव मेहरबान मंत्रालयामध्ये पास झालेला आहे. आता या येत्या विधिमंडळामध्ये तसं खर्चाच्या बाबीही त्याच्यावर पास होऊन तो प्रस्ताव मंजूर होईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
खरं तर केतन पडवळ असतील, ते गेले म्हणजे तीन चार वेळेस त्यांना ह्या निवडणुकीचा अनुभव आहे, ते देखील या रिंगणात आता अध्यक्षपदासाठी इच्छुक म्हणून आहेत किंवा त्यांनी फॉर्म भरले, आता ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. कसं वाट पाहता या निवडणुकीकडे की एकातर्फी होईल की थोडीशी घासूनच होईल, काय तुमचा अंदाज आहे?
आदरणीय केतन पडवळ साहेब आणि आदरणीय शिवदासदादा तांबे हे दोघेही तुल्यबळ उमेदवार आहेत. दोघांची तुल्यबळ अशीच लढत होईल. केतन पडवळ साहेबांना हा अनुभव नक्कीच आहे, त्याबद्दल दुय्यम दुमत नाही आहे, पण मतदार आहे, मतदार हा राजा आहे, त्यामुळं दोघंही तुल्यबळ उमेदवार आहेत. कोणाचीही बाजू कमी नाही, परंतु खरी लढत पाहिली तर फक्त पाच ते सात मतांच्या दरम्यानच कोणताही उमेदवार हा विजयी होऊ शकतो.
वकील साहेब, खरं तर मी तुम्हाला एक विचारतो की राजकारणी लोकांना कन्व्हिन्स करणं तसं सोपं, परंतु वकील बांधवांना कन्व्हिन्स करणं फार अवघड, कारण ते लोकांना कन्व्हिन्स करत असतात. मग ह्या निवडणुकीमध्ये कसं एकमेकांना कन्व्हिन्स केलं जातं,
वकिलावरचे चेहऱ्यावरचे हावभाव तुम्हाला कधीच जाणवणार नाहीत, कारण तुम्ही किती कन्व्हिन्स केले तरी ते हो हो सांगतील, परंतु ते योग्य उमेदवाराला योग्य उमेदवाराला निवडून देतील आणि ते निवडणुकीतूनच आपल्याला कळेल.
ते मत कसं ग्राह्य धरायचं आपलं?
तोपर्यंत आम्ही सुद्धा सांगू शकत नाही की ते कोणाला मतदान करतील.
ॲडव्होकेट वानखेडे सर देखील आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं देखील आपण अधिकचं जाणून घेऊयात. सर, काय सांग सांगाल, कसं पाहता ह्या सगळ्या निवडणुकीकडे आपण?
ही निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडते. येथे आपण वकील बांधव जे आहेत ते अतिशय आपल्या उमेदवाराचा व्यवस्थित प्रचार करतात आणि जे योग्य उमेदवार आहेत त्यांना ते निवडून देतात. इथे कोणत्याही जातीपातीचा भेदभाव होत नाही आणि योग्य उमेदवार निवडून दिला जातो.
कसं होईल, घासून होईल की एकतर्फी होईल, काय वाटतं?
तुल्यबळ लढत होईल अशी आहे चर्चा आहे.
आपण पाहतोय की आता खरं तर सहा साडेसहा वाजेपर्यंत या सगळ्या प्रक्रियेचा निकाल येणं अपेक्षित आहे. परंतु जसं आता चव्हाण साहेबांनी सांगितलं की राजकीय व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन दिसून येतात, सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर हावभाव हे दिसून येतात, परंतु वकील बांधवाच्या चेहऱ्यावर मात्र हावभाव दिसून येत नाही. ही सगळी बुद्धीची लढाई आहे. पाहूयात आता सहा साडेसहा वाजता कोण यामध्ये बाजी मारते. धन्यवाद.